स्त्रियांवर वाढत जाणारे अत्याचार कमी होऊन समाजात स्त्रियांना ताठ मानेने सुरक्षित जीवन जगता यावे यासाठी सर्वांनी एकरूप झाले पाहिजेत, असा संदेश देत अभिनवमध्ये विद्यार्थिनींनी उत्साहात दहीहंडी फोडली आहे. आंबेगावच्या अभिनव एज्युकेशन सोसायटीच्या इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थिनींमध्ये दहीहंडी फोडण्याची स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये माध्यमिक विभागाच्या ब्लू हाऊसच्या विद्यार्थिनींनी तर ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थिनींनी ताकद, धैर्य, ध्येय आणि ऐक्य दाखवत उत्साहात दहीहंडी फोडली. यावेळी विद्यार्थिनींनी स्वतः बनवलेल्या स्त्री सुरक्षेसंदर्भात स्त्री आहे जीवनाचा आधार, द्या तिला योग्य सन्मान, सावित्रीच्या लेकी आम्ही आता नाही नमणार, डोईवरचा पदर आता कमरेला खोसणार अशा घोषवाक्याद्वारे जनजागृती केली. दहीहंडी उत्सव शालेय वातावरणात साजरा करण्याचे मुख्य कारण म्हणजे दहीहंडी फोडताना विद्यार्थ्यांना समता, बंधुभाव, एकाग्रता, संघभावना, वेळेचे नियोजन इत्यादी गोष्टींचे महत्त्व समजावे हे होते, जे त्यांना भावी आयुष्यात नक्कीच उपयोगी पडेल. हा उपक्रम यशस्वी रीतीने पार पाडण्यासाठी प्राचार्य वर्षा शर्मा, मुख्याध्यापिका मनीषा शिंदे, पर्यवेक्षिका धनश्री खरे, सुनीता यादव, कार्यक्रम अधिकारी विनोदकुमार बंगाळे आणि मनोजकुमार भकत, माध्यमिक विभागातील शुभांगी तपासे, वैशाली कांटे आणि राजेंद्र वांजळे या क्रीडा शिक्षकांसह सर्व शिक्षकांचे बहुमूल्य मार्गदर्शन लाभले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजीव जगताप, सेक्रेटरी सुनीता जगताप, सहसेक्रेटरी निर्मोही जगताप यांनी या उपक्रमाचे कौतुक केले.